रविराज आता खाली पडलेला असतो. गुंडांनी बेदम मारहाण केलेली असते आणि गुंड आता त्याला खूपच जास्त मारत असतात. इकडे प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. प्रतिमा आता मदतीसाठी हाका मारत असते. तिची वाचा देखील पूर्णपणे परत आलेली असते आणि तिला सर्व काही आठवायला लागलेलं असतं. प्रतिमा म्हणत असते, वाचवा वाचवा, परंतु तिथे यांचा आवाज ऐकणारं जवळपास कोणीही नसतं. आता प्रतिमाच्या दिशेने एक व्यक्ती धारदार शस्त्र घेऊन चालत येत असतो. रविराज ती गोष्ट बघतो. रविराजच्या अंगात दहा हत्तींचं बळ येतं आणि तो त्याच्यासोबत लढत असलेल्या व्यक्तींना खाली पाडतो. त्यांच्या हातात असलेली हॉकी स्टिक घेतो आणि पळत जाऊन ज्या व्यक्तीने आता प्रतिमावरती हल्ला करणारच असतो, पळत जाऊन जो व्यक्ती आता प्रतिमावरती हल्ला करणारच असतो आणि ते शस्त्र त्याने आता बाहेर काढलेलं असतं. आता तो प्रतिमाला मारणारच असतो. तेवढ्यातच आता रविराज ते शस्त्र घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यात टाकतो. तो व्यक्ती तसा खाली पडतो. दोघेही एकमेकांकडे आनंदाने बघत असतात. प्रतिमा देखील रविराजच्या डोळ्यांमध्ये बघत असते, रविराज देखील प्रतिमाच्या डोळ्यांमध्ये बघत असतो. दोघेही एकमेकांमध्ये आता हरवून गेलेले असतात आणि आता एकमेकांना मिठी मारण्यासाठी जवळ येत असतात. आणि तेवढ्यातच तेवढ्यातच एक व्यक्ती येतो आणि रविराजच्या डोक्यात भला मोठा एक रॉड मारतो आणि आता रविराज मात्र जाग्यावरती खाली कोसळतो. आता मात्र प्रतिमा रडायला लागलेली असते. रविराज मात्र आता खाली धारातीर्थी पडलेला असतो. आता प्रतिमाच्या रडण्यावरून रविराज संपल्यासारखं भासत असतं. तर मित्रांनो, पुढे नेमकं काय झालं, कसं ह्या गोष्टीपर्यंत मालिका पोहोचली, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलं नाहीये आणि खाली कमेंट देखील केलेली नाही तर ती लगेच करून टाका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता होतं असं, मालिकेमध्ये आता सर्व काही प्रतिमाची स्मृती परत आणण्याविषयी सुरू आहे. त्यांनी तसा ऍक्सिडेंट देखील घडवला ज्याच्यामध्ये प्रतिमाला तन्वी हे नाव आठवलं ना की मागच्या गोष्टी. आता तिच्या मेमरीला थोडीशी चालना मिळायला लागलेली असते. मानसोपचार रोगतज्ञ आणि इतर बाकीचे लोक सगळेजण प्रयत्न करत असतात की प्रतिमाची मेमरी लवकरात लवकर येऊ दे. आणि आता या सगळ्या गोष्टींवरती आता खूप जास्त जोर दिला जातो. त्यामुळे प्रिया, महिपत आणि नागराज यांच्यामध्ये भीतीचं वातावरण दिवसेंदिवस वाढत चाललेलं असतं. त्यांना या गोष्टीची खूप मोठी भीती वाटत असते. एक ना एक दिवस आपलं सत्य एक ना एक दिवस आपलं सत्य बाहेर येईल आणि मग आपलं काही खरं नाही, या गोष्टीने त्यांचा जीव जात असतो. आता मात्र प्रिया ही नागराज महिपतकडे आलेली असते. प्रियाने जेव्हा सांगितलेलं असतं की ज्यावेळेस ते फेक ऍक्सिडेंट घडवला त्यावेळेस मी इथे नव्हते, तेव्हा मात्र आता महिपत चांगला चिडलेला असतो. महिपतने डोळे लाल केलेले असतात. तो आता प्रियाला म्हणत असतो की तुला तिथं कशासाठी ठेवलंय. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की मी arjun ला माझ्या वशमध्ये करण्याचा प्रयत्न करत होते.
तेव्हा महिपत म्हणत असतो, तो arjun गेला खड्ड्यात, तुला कळतंय का इथं आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आलाय आणि तू त्या arjunच्या मागे लागलीये, मूर्ख कुठली. आता या सगळ्या गोष्टी ते आता प्रियाला बोलत असतात. नागराजने आता प्रियाचा गळाच पकडलेला असतो आणि त्यामुळे आता प्रिया खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. प्रियाला समजत नसतं की आता यांना कसं समजून सांगावं. तेव्हा मात्र आता नागराज आणि महिपत म्हणत असतात की आता आपल्याला जास्त वेळ वाट बघता येणार नाही आणि प्रियाच्या आपण नादीच लागू शकत नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तेव्हा नागराज म्हणतो की मी तरी नाही येऊ शकत. तेव्हा महिपत म्हणतो की तू का नाही येऊ शकत, सगळ्या गोष्टींचा तूच तर सुरुवात केली. आणि तेव्हा नागराज म्हणत असतो की तुला एक धड काम करता येत नाही, तू काय मला विचारतो, तुला एक दिलेली सुपारी नीट वाजवता आली नाही, त्याच्यानंतर कितीतरी सुपाऱ्या दिल्या, एक तरी वाजवली का रे नीट? स्वतःला डॉन म्हणतो, स्वतःला भाई म्हणतो, स्वतःला एक मोठा शेठ म्हणतो, काय स्वतःला गुंड तरी म्हणायच्या लायकीचा आहेस का रे तू? आता असं बोलल्यानंतर महिपतला मात्र प्रचंड राग आलेला असतो. महिपत आता ठरवतो की नाही, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, माझ्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे, मला या प्रकरणात स्वतः उतरावं लागणार, माझी माणसं काही कामाची नाही असं म्हणत तो आता म्हणत असतो की ठीक आहे, मीच आता मैदानात उतरणार आणि त्या प्रतिमाचा गेम वाजवणार. आता हे तो त्यांना बोललेला असतो, त्याने प्लॅनिंग देखील केलेलं असतं. परंतु आता इकडे घरी काय चाललंय ते बघूया. आता इकडे प्रतिमाला थोडं थोडं काही ना काहीतरी रोज रिस्पॉन्स देताना बघून घरच्या घरच्यांना खूप आनंद होत असतो. पूर्ण आजी अक्षरशः रडत असतात, म्हणत असतात की माझी प्रतिमा मला हवी आहे, मला काही करून माझ्या प्रतिमाचं ते रूप मला बघायचंय, तो भाव मला बघायचा आहे जो की तिच्या आई पूर्ण आईसाठी आहे आणि तिच्या नजरेमध्ये तीच माया मला बघायची आहे. मला माहिती आहे तुला हे सगळं अवघड जाते प्रतिमा. आता ती प्रतिमाशी बोलत असते, त्यामुळे ती प्रतिमाला सांगत असते की तुझ्यासाठी हे सगळं किती अवघड असेल. पूर्णाजी प्रतिमाला धीर देत म्हणत असते, एवढं सोपंही नाहीये हे सगळं करणं, मला चांगलंच माहितीये. परंतु पूर्णाजी आता प्रतिमाला धीर देत असतात, त्या समजावून सांगत असतात की प्रतिमा मला माहितीये की तुझ्यासाठी या गोष्टी खरंच सोप्या नाहीये, परंतु तुला सहकार्य करावं लागेल, कारण की मला तू पहिल्या प्रतिमेसारखी प्रतिमा हवी आणि मला माहितीये तू लवकरच बरी होशील आणि सगळ्या गोष्टी तुला आठवायला लागतील. आता sayali arjun यांच्यामध्ये देखील कॉन्व्हर्सेशन सुरू असतं ते प्रियाच्या खोटेपणाबाबत. त्यांनी त्याचा खोटेपणा अगदी स्वतः आयडेंटिफाय केलेला असतो. arjunला तर माहिती देखील असतं की प्रिया खोटी बोलतीये आणि प्रिया ही तन्वी नाहीच आहे हे आता arjunला प्रूव्ह झालेलं असतं. परंतु sayaliला देखील तो म्हटलेला नसतो आणि त्याने त्याच्या मनातच या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. आता तो या गोष्टीची कुठेही वाच्यता करत नाही आणि तो मनातच ठेवतो, कारण की त्याला या सगळ्या गोष्टीचा वापर पुढे जाऊन केसमध्ये करायचा असतो. आता मात्र घरामध्ये आता प्रतिमाची मेमरी आणण्यासाठी आपण एक वेगळी ट्रीटमेंट करूया sayali म्हणत असते आणि आता या गोष्टीसाठी arjun देखील रेडी असतो. आता तो प्लॅन ते डिस्कस करण्यासाठी खाली आलेले असतात. पूर्णाजीला ते म्हणत असतात की आपण पुन्हा एकदा प्रतिमा आत्यांची आठवण येण्याकरता आपण पुन्हा एकदा असाच एक प्रयोग करून बघूया, कारण की अशा प्रयोगांमध्ये सामर्थ्य खूप असतं आणि या प्रयोगांमधून खूप काही गोष्टी होऊ शकत असतात. परंतु आता यावेळेस प्रतिमा आत्यांना काहीही कल्पना द्यायची नाही की त्यांच्यासोबत आपण हा प्रयोग करणार आहोत. जर आपण या प्रयोगाला त्यांना अनावधानाने आपण जर सामोरे गेलो तर कदाचित कदाचित त्यांना सगळ्या गोष्टी जशाच्या तशा आठवतील आणि त्याच्यासाठी ते मनापासून प्रयत्न करायला तयार असतात. आता पूर्णाजी म्हणत असते की ठीक आहे, परंतु याने माझ्या प्रतिमाला कोणत्याही प्रकारची इजा किंवा कोणत्याही प्रकारचं मानसिक तणाव आला नाही पाहिजे आणि ती बरीच झाली पाहिजे, तिची तब्येत अजून खराब नाही झाली पाहिजे, बस एवढीच माझी अपेक्षा आहे. आता हे बोलल्यानंतर आता sayali म्हणत असते की अगदी काहीच नाही होणार आहे. आता मात्र या सगळ्या गोष्टी प्रिया गुपचूप ऐकत असते. प्रियाचं बारीक लक्ष असतं की sayali नेमकं काय म्हणते, सायलीचा नेमका हेतू काय आहे आणि या सगळ्या गोष्टी ती आता पुढे फोनवरती कोणाला सांगणार आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. परंतु आता तर ती सायलीवरती चांगलं बारीक लक्ष ठेवते, कारण की तिला माहिती आहे की सत्य जर हिने आणायचं ठरवलं तर ही कधीही सत्याचा जो माठ आहे कधीही फोडून देईल आणि आपलं काही खरं नाही असं हे प्रियाला चांगलंच माहिती असतं. परंतु आता महिपत, नागराज आणि हे बाकी सगळे हे खूपच जास्त विचार करत असतात या गोष्टींचा. त्यांना माहिती असतं की प्रतिमा जर घराच्या बाहेर पडली तर आपण जेलच्या आतमध्ये जाणार आणि या गोष्टीसाठी ते काही करायला तयार असतात. प्रिया देखील आता तिकडे महिपत नागराज यांना फोन लावते, त्यांना सांगत असते की आता घरातले पुन्हा एकदा एक नवं नाटक उभं करताय, त्याच्यामध्ये तिला आता काय करायला लावतील याची कल्पना देखील मला नाहीये. तेव्हा मात्र नागराज म्हणत असतो, महिपत म्हणत असतो की अगं प्रतिमा, आत्ताच आम्ही प्लॅन करत होतो की कशा प्रकारे प्रतिमाला कायमचं कटकवायचं आणि तू आता हे काय सांगतेय. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की जो काही प्लॅन करताय ना तो जरा आठ तास आधी करा, कारण की तुमच्याकडे वेळ नाहीये आणि तुम्ही जर आधी नाही केलं तर मात्र सगळं काही बर्बाद होऊन जाईल. आता महिपत नागराजांना टेन्शन आलेलं असतं की याच्या हिच्यासोबत आता पुन्हा कोणता प्रसंग हे आणतील आणि कोणत्या गोष्टी घडवतील ज्याने पुन्हा सगळं काही समोर येईल आणि मग काही खरं होणार नाही हे आता चांगलंच माहिती राहतं. प्रियाला असं वाटतं की मी या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच जाऊन प्रतिमाला सांगते म्हणजे ती यांच्याबरोबर कुठे जाणारच नाही, आता असं तिच्या डोक्यामध्ये कल्पना असते. तेव्हा प्रतिमाच्या रूममध्ये ती आता प्रिया आलेली असते. ती पुन्हा पहिल्यासारखं घाबरवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु यावेळी प्रतिमा मात्र घाबरलेली नसते, उलट प्रियाला बोललेली असते आणि आता तिला थोडंफार बोलता येतही असतं, त्याच्यामध्येच ती आता थोडं काहीतरी बोललेली असते. ती प्रिया मात्र तिथून झटसे पसार होऊन जाते, कारण की तिला कळालेलं असतं की आता ही पहिली प्रतिमा नाहीये, उगाच जर तोंड उचकलं ना तर माझा खेळ होईल. आता हे चांगलंच तिला चांगलं माहिती असतं. आता मात्र ती नागराज आणि महिपतला फोन करून सांगते की काहीही काम झाले नाहीये आणि आता मी तिला थांबवू शकले नाही आणि मी तिला आता थांबवू शकले नाही, मला माहिती नाही पुढे नेमकं काय होणार आहे, आता मला टेन्शन यायला लागलंय, तुम्हालाच काहीतरी करावं लागेल, तुम्हीच काहीतरी मदत करा, असं ती आता म्हणत असते. महिपत म्हणतो की मी पहिल्यापासून म्हणत होतो की या गोष्टीमध्ये मलाच उतरावं लागणार. तेव्हा नागराज त्याला पुन्हा म्हणत असतो की मीही एवढ्या दिवसांपासून तुला बघतोय, तू एकही काम धडाचं केलेलं नाहीये. तेव्हा मात्र महिपतला आता राग आलेला असतो. नागराज महिपतला म्हणतो की माझा पैसा तर तू रपारप खाल्ला, मी तुझ्यावरती पाण्यासारखा पैसा खर्च केला तरी देखील तुला काहीच करता आलं नाही, खरंच खरंच मला खूप वाईट वाटतंय आणि तुझी लाज पण वाटते, कसा गुंड आहेस रे तू. आणि आता हे नागराजचं असं बोलणं महिपतला चांगलंच दुखवत असतं, त्याला खूपच जास्त वाईट वाटत असतं. महिपत मात्र आता नागराजवरती देखील ओरडलेला असतो, परंतु आता महिपतकडे बोलण्याला कोणताही पॉइंट उरलेला नसतो. आता sayali जो एक प्लॅन करते त्या प्लॅनमध्ये आता प्रतिमाला त्या गोष्टी दाखवायच्या असतात ज्या गोष्टी तिला धक्का पोहोचवणाऱ्या होत्या, तिच्यावरती धक्का पोहोचवला गेला होता आणि या सगळ्या गोष्टी तिला आता दाखवायच्या आहेत. आता प्लॅन ठरलेला असतो. arjun, sayali आणि घरातले सगळेच आता ह्या प्लॅनमध्ये सामील असतात, प्रिया सोडून. प्रियाला मात्र कोणीही काहीही सांगितलेलं नसतं, कारण की ही सूचना रविराजने स्वतः दिलेली असते. रविराजने हेही सांगितलेलं असतं की जर प्रिया घरी आली तर तिला मैत्रिणीकडे पाठवा किंवा काहीतरी बहाणा करून तिला घराबाहेर पाठवा, कारण की आता मात्र तन्वीविषयी तर आठवलंय प्रतिमाला, परंतु आता जे आठवायचं आहे ते माझं आणि या घराच्या बद्दल गोष्टी असतील, त्यासाठी आता प्रियाला तिथून बाहेर पाठवण्यासाठी रविराजने सांगितलेलं असतं. पूर्ण आजीने देखील या गोष्टीला होकार दिलेला असतो, त्याच्यामुळे प्लॅन ठरला असतो. आता प्रतिमाची मेमरी परत आणण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करणार असते. त्या प्लॅनमध्ये ते करणार असं असतात की प्रतिमाला ते धक्के पुन्हा देणार असतात, परंतु हे धक्के हे खरे नसतात, ते ते फेक धक्के पुन्हा आता प्रतिमाला देणार असतात. आता प्रिया मात्र प्रचंड घाबरलेली असते. प्रियाला खूपच टेन्शन आलेलं असतं. प्रिया लगेच जाऊन हे महिपतला सांगते. महिपत मात्र तिकडून चिडलेला असतो आणि महिपत आता पुन्हा म्हणतो की आता प्लॅन तर लवकरच बनवावा लागणार, तिला काही आठवायच्या आत तिला आता संपवणं गरजेचं झालंय आणि आता यासाठी तो तिकडे त्याची तयारी करायला लागतो. आता मात्र इकडे घरामध्ये सर्वजण आनंदी असतात, सगळेजण आनंदी असतात, कारण की मागच्या प्रयत्नामध्ये यश आलं होतं आणि या प्रयत्नात पूर्ण यश मिळेल अशी सगळ्यांची इच्छा असते. आता घरामध्ये सर्वत्र सर्वजण खूप खुश असतात आणि घरामध्ये एक पॉझिटिव्हिटीचं वातावरण देखील असतं. sayali ने प्लॅन समजावून सांगितलेला असतो, arjun लाही सांगितलेला असतो आणि घरातल्या इतर माणसांना देखील तिने तो प्लॅन समजून सांगितला असतो जो तिने ठरवलेला असतो. रविराज तिला म्हणालेला असतो की बाळा तू आहेस म्हणून मला अजिबात टेन्शन नाही, खरं म्हणजे तू खूप जास्त उपकार केलेत माझ्यावरती, तू प्रत्येक गोष्ट अशी युनिक आणि इतकी चांगली करतेस ना, खरंच खरंच तू खूप हुशार आहे. तेव्हा मात्र sayali म्हणत असते की राहू द्या हो, असं का बोलताय मला, मी ही तुमचीच मुलगी आहे ना, मग मुलीला कोणी असं बोलतं का? मग आता ते दोघेही हसतात. आता प्रियाला ही गोष्ट माहीत नसते की arjunला सगळं समजलंय की माझ्या पायावरची खूण खोटी आहे. परंतु arjun आता पूर्ण बारीक लक्ष ठेवत असतो प्रियावरती. तो तिचे प्रत्येक कॉल ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. प्रिया काय करते काय करत नाही हे सगळं ऐकण्याचा तो प्रयत्न करत असतो. परंतु त्याच्या हाती अजून काही पुरावा लागलेला नसतो आणि त्याला अशी अजून एकही गोष्ट वाटलेली नसते प्रियाची. त्यामुळे तो विचार करतो की कदाचित प्रतिमा आता बऱ्या होत नाहीये या गोष्टीमुळेच प्रिया आता गाफील झाली. तेव्हा मात्र आता arjun म्हणत असतो की हिला पण आता पुढचा इंगा दाखवायलाच लागणार. तेव्हा आता arjun इकडून निघून आलेला असतो. त्याला sayali भेटलेली असते. sayali म्हणत असते की हा ना, काय आता हा जो प्लॅन करते ना मी, त्याच्यामध्ये तुमची देखील गरज पडणार आहे, तुम्ही मला मदत करा. तेव्हा arjun म्हणतो की हो नक्कीच, का नाही. तेव्हा आता तिथे रविराज पुन्हा आलेला असतो. रविराज म्हणत असतो की झाली का तयारी? तेव्हा sayali म्हणत असते की घरातली काही तयारी बाकी आहे, आता तुम्हाला दोघांना काही वेळानंतर बाहेर जायचंय मार्केटला आणि मार्केटमधून तुम्हाला भाजीपाला घेऊन यायचा आहे आणि तुम्हाला तसंच गणपतीच्या मंदिरामध्ये पण जायचंय आणि तुम्ही सोबत हे सगळं करणार आहात. रविराज काका तुम्ही रेडी राहा असं आता sayaliने सांगितलेलं असतं. sayali म्हणत असते की या सगळ्या गोष्टी करताल तुम्ही तर प्रतिमा आत्यांची मेमरी ही पुन्हा नक्की येईल आणि ही गोष्ट किती चांगली होईल हे आता रविराजला समजलेलं असतं. आता त्या दिवशीच महिपतने देखील प्लॅन बनवलेला असतो. आता काय करावं काय नाही या सगळ्या गोष्टी आता महिपतने ठरवलेल्या असतात. कशा प्रकारे प्रतिमाला संपवायचं याचा त्याने बारीक चांगला प्लॅन केलेला असतो. जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत कंटिन्यू बघितलाय तर तुम्ही ठरलात लकी, कारण की तुम्हाला मिळू शकतो पैठणी जिंकण्याचा चान्स. हो खरं ऐकलं मित्रांनो, मागच्या वेळेसच आपण या गोष्टीची घोषणा केली होती की पुढील काही भागांमध्ये मागील पैठणीचे विजेते आपण घोषित करणार आहोत. तर मित्रांनो आज देखील आपण ते विजेते घोषित केलेले आहे. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पेजवरती जा, तिथे तुम्हाला विजेते झालेले जे काही भाग्यवंत दर्शक आहेत ते तुम्हाला तिथे बघायला मिळतील किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील मी त्यांचे नावे टाकून देईल आणि त्यावरून आणि त्यामुळेच आता तुम्ही देखील ही पैठणी जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, कमेंटमध्ये तुम्हाला आता तुमची मनाची प्रतिक्रिया लिहायची आहे आणि आता इथून पुढे शब्द लिहायचा आहे आई. तर आई हा शब्द लिहायला विसरू नका. तर मित्रांनो आता पुढील व्हिडिओ कंटिन्यू करूया. मित्रांनो आता इथे सर्वजण आता खाली आलेले असतात. आता ज्या गोष्टी करायला लावलेल्या असतात त्या गोष्टी ते करत असतात. आता प्रतिमाला यामधलं काही सांगितलं जात नाही. प्रतिमा आणि आता sayali भेटलेल्या असतात. sayali आणि प्रतिमा दोघी गप्पा मारत असतात. sayali आता प्रतिमाला म्हणत असते की काही करून काही गोष्टींचा मला सोक्षमोक्ष लावायचा आहे. प्रतिमाशी आता sayali बोलत असते, त्यांच्या दोघींच्या गप्पा सुरू असतात आणि आता प्रतिमाला ती बऱ्याचशा गोष्टी सांगत असते आणि ती तिचं मन बेहलावून देत असते, जेणेकरून तिला प्लॅन बद्दल काही कळायला नकोय किंवा मनावरती कोणताही दबाव किंवा धक्का राहायला नकोय. कारण की आता प्रतिमाला बाहेर जाऊन नक्कीच धक्का बसेल, आणि या सगळ्या गोष्टी तिला विचित्र वाटतील असं तिला वाटत असतं. आता यासाठी sayali ने देखील पूर्णपणे प्रतिमाच्या मनाची तयारी केलेली असते की आता तुम्हाला बाहेर जायचं वगैरे हे सगळं तिने सांगितलेलं असतं. आणि आता sayali ने शपथ घालून आता मात्र प्रतिमाला एकटं रविराज सोबत पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो. तिने फक्त इतकंच सांगितलेलं असतं की तुम्हाला बाजार घेऊन यायचा आहे. आता एवढीच गोष्ट सांगितलेली असते. आता sayali ने काहीतरी मागितलंय आणि आता प्रतिमा ते देणार नाही असं तर होणार नाही, त्यामुळे प्रतिमाने देखील आता sayali ला होकार दिलेला असतो. आता बऱ्याचशा गोष्टी sayali ने प्रतिमाकडून माहिती करून घेतलेल्या असतात. आता प्लॅन ठरला जातो. ज्या प्रकारे लग्ना ज्या प्रकारे त्यांच्या ऍक्सिडेंट पूर्वी जसं काही वागायचे तसं आता ते वागणार असतात. आता याच्यामध्ये sayali मदत करणार असते. आता ही गोष्ट लाईव्ह प्रिया ही रिपोर्टिंग करत असते तिकडे बाहेर. आणि आता arjunचं हे प्रियावरती चांगलंच लक्ष असतं आणि तिने पूर्णपणे माहिती दिलेली असते की इथं काय चालू आहे. आणि arjunला आता शक येतो की आता ही गोष्टी कोणाला सांगते आणि इथं काय होतंय हे कुणाला जाणून घ्यायचंय बाहेर. आता या सगळ्या गोष्टींवरती arjun देखील विचार करत असतो की ही प्रिया नेमकं असं करते तरी का बरं. आता त्यासाठी तो तिचा पाठलाग करू लागतो, परंतु त्याला काही सापडत नाही की नेमकं ही कोणाशी बोलत होती, कारण की तिचा मोबाईल देखील आता arjunच्या हातात नसतो. तो तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतो, तिला कॉफीवर घेऊन जायचा प्रयत्न करतो, परंतु या सगळ्या गोष्टी करून देखील आता arjunला कळलेलं नसतं की नेमकं याच्यामागे हात कोणाचा आहे. आता इकडचा प्लॅन सुरू झालेला असतो. आता सर्वजण त्यांच्या त्यांच्या पोझिशनमध्ये असतात. आता sayali सगळा प्लॅन सुरू करते. रविराज आता बाहेर आलेला असतो. तो प्रतिमाला पूर्वीसारखंच म्हणतो, चल आपण मंदिरात जाऊन येऊ आणि येताना थोडासा भाजीपाला देखील घेऊन येऊ. असं म्हटल्यानंतर आता मात्र प्रतिमा ही रविराजकडे बघतच राहते, परंतु यावेळेस प्रतिमा ही रविराजकडे वेगळ्या नजरेने बघत असते. हा ती अजिबात रागाने बघत नसते. ती आता हसूनच त्याला उत्तर देत म्हणते की ठीक आहे. आणि मग दोघेही निघालेले असतात. आता रविराज हा प्रतिमाकडेच बघत असतो. रविराज पूर्णपणे आता तिला भासवण्याचा प्रयत्न करत असतो की त्यावेळेस आपण कसं बोलायचो, काय बोलायचो. आता हे सगळं बा करत असताना प्रतिमाला मात्र आता सगळ्या गोष्टी हळूहळू आठवायला लागलेल्या असतात, परंतु प्रतिमाला त्रास नसतो त्यावेळेस. प्रतिमा आता हसत असते आणि प्रतिमाच्या चेहऱ्यावरती एक स्माईल असते. प्रतिमाला एक खूप मोठी गोष्ट आठवलेली असते, ते म्हणजे रविराजने प्रतिमाला खुश करण्यासाठी एकदा कानातले दिलेले असतात. तो क्षण आता प्रतिमाला आठवत असतो. तेव्हा मात्र प्रतिमा विचार करत असते की नक्कीच माझं काहीतरी तरी नातं आहे आणि हे आता याच गोष्टीवरती प्रतिमाचे विचार सुरू असतात. प्रतिमा आता काहीतरी बोलायला जाणार असते, परंतु आता रविराज तिला म्हणालेला असतो की चल आता मार्केटला जाऊया, म्हणून ते दोघेही गाडीत बसलेले असतात. प्रियाने लगेच ही गोष्ट देखील सांगितलेली असते. महिपत म्हणतो की आता मी मैदानात उतरतो, आता हीच ती खरी वेळ आहे आता इंगा दाखवण्याची. आणि मग काय मित्रांनो, आता रविराज आणि प्रतिमा हे दोघेही रस्त्यावरती गाडीमध्ये दोघेच चाललेले असतात. arjunला देखील कळालेलं नसतं की प्रिया हे कोणाला रिपोर्ट करते आणि तो या गोष्टीतच वेळ वाया घालवत असतो. खरं तर ठरल्याप्रमाणे arjun हा रविराज आणि प्रतिमाच्या गाडीच्या पाठीमागे तो जाणार असतो, परंतु तो गेलेला नसतो. आता तो असतो तिथेच, कारण की त्याला प्रियाचा पर्दाफाश करायचा असतो. प्रिया नेमके एवढे फोन कोणाला करते, आता तो तिला जाब विचारणार असतो. परंतु त्याला माहिती असतं ही इतकी थर्ड क्लास आहे की प्रिया त्याला काहीच सांगणार नाही आणि सगळं काही ती खराब करून टाकेल. आली वेळ तर ती मोबाईल सुद्धा फोडायला मागे पुढे बघणार नाही. ही गोष्ट आता त्याला चांगलीच कळालेली असते. मग तो एक प्लॅन बनवतो की मला हिला काही करून फसवायचंय आणि जर हिला फसवायचं असेल तर हिच्याशी गोडगोड बोलायला लागेल, हे आता त्याला माहित असतं. परंतु मित्रांनो, इथे arjun ने खूप मोठी चूक केलेली असते, कारण की तो प्रतिमासोबत गेलेला नसतो. इकडे प्रियाने तिचं काम तर केलेलं असतं, महिपतला माहिती तर पुरवलेली असते की ते दोघेच आहे, तिसरं कोणीही नाही. आणि ही गोष्ट ऐकताच आता महिपत खूप खुश झालेला असतो. महिपतला माहिती असतं रविराज काहीही करणार नाही, रविराजमध्ये तेवढा दमच नाही, असा तो भरपूर काही गोष्टींचा विचार करत असतो. आणि ट्रॅफिक वगैरे याच्यामध्ये कधीही मिक्स होऊन जाता येईल यासाठी ते आता पूर्ण सज्ज झालेले असतात. आता महिपत नागराजच्या दिशेने येत असतो. नागराज आणि प्रतिमा यांना त्याला काही करून संपवायचं असतं. आता त्याच्यासाठीच त्याचे प्रयत्न सुरू झालेले असतात. आता प्रवास सुरू होतो. रविराज प्रतिमाला बऱ्याचशा गोष्टी बोलत असतो. त्या थोड्या थोड्या गोष्टी प्रतिमाला आठवायला लागतात. प्रतिमा आता प्रचंड प्रमाणामध्ये आता खुश असते, कारण की तिला बऱ्याचशा गोष्टी आठवायला लागलेल्या असतात. आता ती रविराजला अहो म्हणते. आता रविराज पार इतका वेड्यासारखा खुश होतो, कारण की त्याने अपेक्षाच केलेली नसते की त्याला इतक्या पटकन प्रतिमा आता अहो म्हणेल, कारण की मागे केलेल्या प्रयत्नांमुळे तर काही झालेलं नसतं. हा थोडासा प्रयत्न, ही छोटीशी एक पाऊल इतकी मोठी ठरेल त्याला वाटलेलं नसतो. तो देवाचे आभार मानतो, नंतरून sayali चे आभार मानतो. तेव्हा मात्र आता प्रतिमा रविराजला एक गोष्ट सांगते. रविराजला ती सांगत असते, अहो तुम्हाला असं वाटतंय का की ती प्रिया आपली तन्वी आहे? तर तुम्ही चुकीचे आहे. तुम्ही एक बाप असून इथे कसे काय कमी पडलात? तुम्ही तुमच्या मुलीला ओळखू शकला नाही. अहो आपली तन्वी नाहीये ती प्रिया, अहो आपली मुलगी तर sayali आहे. आता ही गोष्ट ऐकतात रविराजला खूपच जास्त धक्का बसतो. तेव्हा रविराज म्हणतो, नाही अगं आपली तन्वी आहे ती, आणि sayali देखील आपण मुलगी मानलंय तिला, ती आपली रक्ताची मुलगी नाहीये, आपण आपण जिला जन्म दिलाय ती मुलगी नाहीये. तेव्हा प्रतिमा म्हणत असते, अहो आपण जिला जन्म दिलाय तीच sayali आहे आणि ही जी प्रिया आहे ही कुणाची मुलगी आहे मला नाही माहित, आणि ती आपल्या घरात काय करतेय? आता असा प्रश्न विचारल्यानंतर रविराज खूपच जास्त हादरून जातो. रविराज म्हणतो, असं कसं शक्य आहे? मी आता हे सगळं तिचं चेक करून घेतलंय, ती खरी तन्वी आहे म्हणून, तिच्याकडे सगळं लॉकेट सापडलंय, आपल्या सगळ्या गोष्टी सापडल्या तिच्याकडे, जेव्हा आपला ऍक्सिडेंट झाला होता त्या टायमिंगच्या सगळ्या पुरावे तिच्याकडे आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, मग आता कसा विश्वास नाही ठेवायचा तिच्यावर? तेव्हा प्रतिमा म्हणते की परंतु तुम्ही एक बाप आहात, तुम्ही बापाच्या मनाने कधी विचार नाही केला का प्रिया ही तन्वी आहे की वेगळी कोणी? तेव्हा मात्र आता रविराजला देखील प्रश्न पडलेला असतो, कारण की रविराजला कळत नसतं की नेमकं त्याच्याकडून घडली चूक तरी काय घडली. तेव्हा आता प्रतिमा म्हणत असते की शेवटी आई ही आई असते, आई आपल्या लेकराला कसंही ओळखते, sayali च आपली खरी मुलगी आहे असं आता रविराजला सांगितलेलं असतं.
रविराज मात्र हुंदक्या मारत असतो. तेव्हा मात्र प्रतिमाने हेही सांगितलं असतं की sayali च्या पायावरतीच तुळशीपत्राची खून देखील आहे आणि प्रिया मात्र स्वतः रंगवत असते आणि तिने मला किती त्रास दिलाय जेव्हा मी आजारी होते, या सगळ्याचा आता खुलासा रविराज समोर प्रतिमाने केलेला असतो. प्रतिमाने प्रतिमाला किती वेळा मारण्यासाठी आता मात्र प्रतिमा आणि रविराज हे दोघेही खूप चांगले बोलत असतात, परंतु महिपतच्या डोक्यात वेगळंच असतं. त्यांनी सगळे व्यक्ती आणलेले असतात, सगळे गुंड आणलेले असतात आणि त्याला आज काही करून हा प्रतिमा आणि रविराजचा खात्मा करायचा असतो. खरं तर त्याला पहिल्यांदा प्रतिमालाच मारायचं असतं, परंतु तो आता ठरवतो की या रविराजला देखील, या उंदराला देखील आपण मारून टाकू, कारण की याच्यामुळेच याच्यामुळेच खूप जास्त प्लॅन फेल गेलेत आपले आजपर्यंत. एकदा वकीलच नसेल तर आपल्या फाईल देखील पटापट पास होतील आणि तो arjun देखील खचून जाईन, तुटून जाईन. तेवढ्या वेळेत आपला बिल्डिंग, आपला प्रोजेक्ट आपण अप्रूव्ह करून घेऊ आणि आपले सगळे प्रोजेक्ट व्यवस्थित चालतील मग, असं आता महिपतच्या डोक्यात असतं. मग आता महिपत जोरदार धडक देतो ती रविराज आणि प्रतिमाच्या गाडीला. तसे आता दोघेही खूप जास्त क्रॅश होतात, परंतु गाडीच्या एअरबॅग्समुळे दोघांना काही जखा दुखापत झालेली नसते. आता दोघे कसे बसे गाडीच्या बाहेर पडतात. आता महिपत मात्र इथपर्यंत थांबत नाही. तो त्याच्या गुंडांना पहिल्यांदा त्या दोघांना जागी संपवून टाकण्यासाठी पाठवतो, कारण की तो यावेळेस चूकच करणार नसतो. यावेळेस त्यांचा जीव गेल्याशिवाय तो रस्त्यावरून हलणार नसतो. आता इकडे वाट चुकलेला arjun आता प्रियाच्या जाळ्यातून बाहेर निघतो आणि तो बाहेर येऊन आता यांच्या दिशेने चालायला लागतो. यांच्या रूट त्याला माहिती असतो, त्यामुळे arjun आता रविराज आणि प्रतिमाकडे येणार असतो. आता इकडे मात्र रविराजचे गुंड तिथं आलेले असतात. रविराजला आता त्यांनी खाली पाडलेला असतो, खूप जास्त बेदम हाणामारी झालेली असते. आता प्रतिमा देखील बाजूला कोपऱ्यामध्ये असते आणि तिच्याकडे एक व्यक्ती आता धारदार शस्त्र घेऊन चालत येत असतो आणि तो व्यक्ती ते शस्त्र आता प्रतिमाला मारणारच, तोपर्यंत इकडे रविराज खाली पडून त्या व्यक्तीला जागीच संपवून तो आता याच्या डोक्यात हॉकी स्टिक मारायला आलेला असतो आणि आता रविराजने हॉकी स्टिक ही त्या व्यक्तीच्या डोक्यात मारलेली असते. तो व्यक्ती आता खाली पडलेला असतो. आता मात्र एकमेकांकडे दोघेही खूप प्रेमाने बघत असतात. रविराज देखील आता रविराज देखील प्रतिमाकडे बघत असतो आणि सॉरी प्रतिमा देखील आता रविराजकडे बघत असते आणि रविराज देखील प्रतिमाकडे बघत असतो. दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये येतच असतात. आता तेवढ्यातच एक व्यक्ती येतो आणि तो रविराजच्या डोक्यात खूप मोठं शस्त्र मारतो. बरं, तो व्यक्ती दुसरी तिसरी व्यक्ती नसून हा महिपतच असतो. महिपत आता रविराजला खाली पाडतो. रविराज जागीच गेलाय असंच त्याला वाटतं आणि आता रविराज पूर्णपणे बेशुद्ध खाली पडलेले असतात, कारण की त्यांनी इतका जबरदस्त मार मारलेला असतो. त्यानंतर नॉर्मल इन्सान जगणं हे शक्य नसतं, हे त्याला चांगलंच माहिती असतं. आता त्यानंतर आता रविराज खाली पडलेला असतो, त्याला आता वेदना व्हायला सुरुवात झालेली असते, परंतु आता तो जगलेला असतो. आता मात्र महिपत हा प्रतिमाला घाबरत असतो. प्रतिमा वाचव वाचव म्हणत असते, परंतु वाचवणारं कोणीच नसतं. रविराज देखील आता खाली धारातीर्थी पडलेला असतो. परंतु आता प्रतिमासमोर जेव्हा महिपत त्याचा चेहरा ओपन करतो तेव्हा मात्र प्रतिमाला खूप चीड येते. आता सगळं काही तिला आठवायला लागलेलं असतं आणि हे चिडीचं रूपांतर आता वेगळ्या गोष्टीत होणार असतं. आता प्रतिमाला चांगलंच आठवत असतं की तिच्यासोबत जी वाईट अवस्था झाली होती ती यानेच केली होती. रविराज आता थोडासा उठलेला असतो, त्यांना पुन्हा एक जाग आलेली असते, परंतु महिपत आता प्रतिमाला संपवणारच असतो. तेवढ्यातच arjun आलेला असतो. arjun ने गाडीचा हॉर्न वाजवलेला असतो आणि गाडीचा हॉर्नला ऐकून आता महिपत तिथून धूम ठोकतो. प्रत्येक वेळेस आता महिपतचा डाव फसलेला असतो आणि यावेळेस देखील आता arjun तिथे आलेला असतो आणि arjun ला बघून सगळे लोक तिथून पळून गेलेले असतात. प्रतिमाला त्यांनी काही केलेलं नसतं, पण प्रतिमाला हे कळालेलं असतं की हा महिपत आहे, परंतु महिपतला माहीत नसतं की प्रतिमाने त्याला ओळखलंय म्हणून. परंतु आता आता ही सगळी गोष्ट प्रतिमा आता arjun ला सांगणार असते. त्याआधी आता arjun तिथे आलेला असतो. arjun दोघांचाही जीव वाचवतो, तो त्यांना आउटसाइड घेऊन जातो. आता arjun त्यांना घेऊन जातो. arjun पहिल्यांदा आता हॉस्पिटलमध्ये रविराजला घेऊन येतो. रविराजची प्रकृती आता ठीक असते. रविराजला सगळं काही आता नॉर्मल वाटत असतं. आता रविराज हा रविराज आणि प्रतिमा दोघेही एकमेकांशी बोलत असतात. आता arjun च त्या दोघांना बोलताना बघतो आणि arjun खूप खुश होतो आणि म्हणतो, अगं प्रतिमा आता तुला बोलता यायला लागले. तेव्हा मात्र आता arjun खूप खुश झालेला असतो. परंतु arjun म्हणतो की आता ही गोष्ट कोणाला सांगू नका, कारण की आपल्या घरातच माहिती पुरवणारा कोणीतरी आहे आणि ही घरातल्याची साजिश आहे की हे सगळं ठरलंय म्हणून. आता arjun म्हणत असतो की मला कळालंय की घरातूनच कोणीतरी बातम्या पुरवतोय. तेव्हा आता रविराज म्हणत असतो की हे कसं शक्य आहे, असं कोण करेल आणि का बरं करेल. आता या गोष्टीवरती त्यांची चर्चा सुरू असते. परंतु आता रविराज देखील पूर्णपणे ठीक झालेला असतो आणि आता रविराजला देखील मारण्याचे खूप सारे प्रयत्न आता महिपत करणार असतो. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे इथपर्यंत येऊन स्टोरी पोहोचलेली असते आणि प्रतिमाला आता बोलता यायला लागलेलं असतं आणि आता प्रतिमा, arjun आणि रविराज ह्या तिघांची एक टीम झालेली असते आणि ते देखील आता ते घरामध्ये कोणालाच काही सांगणार नसतात. इवन sayali देखील आता हे सगळं लपून ठेवायचं असं सगळ्यांचं ठरलेलं असतं. तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं, तुमची काय प्रतिक्रिया होती हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, पैठणी जिंकण्याचा चान्स जर तुम्हाला गमवायचा नसेल तर व्हिडिओला खाली कमेंट करा आणि तुमचं मनोगत व्यक्त करायला अजिबात विसरू नका. आणि पैठणी जिंकलेल्या उमेदवारांची नावे आपण कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलेली आहे आणि मी कमेंट बॉक्समध्ये देखील पिन करणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात निश्चिंत राहा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून काय सांगता येते की उद्याचा विनर तुम्ही असू शकाल म्हणून. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.